श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही आर्थिक समस्या आणि कौटुंबिक कलहातून जात असाल तर मग श्रावणातल्या शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत नक्की करा आणि तुमच्या समस्या संपवून टाका. शुक्रवारी वैभवलक्ष्मीचे व्रत आणि पूजा केल्यामुळे व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच. धनाशी संबंधित त्रास दूर होतात. घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि नोकरी व्यवसायामध्ये लाभ होतो. त्यामुळे श्रावणातल्या शुक्रवारी असे वैभवलक्ष्मी व्रताची पूजा मांडणी नक्की करा. वैभवलक्ष्मी व्रत हे कसं करायचं, हे व्रत श्रावणात कसं करायचं, पूजाविधी कशी करायची, नियम काय आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण आज घेणार आहोत. महिला, पुरुष, कुमारिका कोणीही हे व्रत करू शकतं. असं काही नाही की याने नाही करायचं, त्याने नाही करायचं. वैभवलक्ष्मी माता व्रत हे सगळेजण करू शकतात. हे या ग्रंथावरच लिहिलेलं आहे. सुख शांती वैभवलक्ष्मी प्राप्तीसाठी अद्भुत चमत्कारी असा हा ग्रंथ आहे. आतापर्यंत मी सुद्धा वैभवलक्ष्मीचे बरेचसे व्रत केलेले आहे. तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी सोपं आहे, पूजा मांडणी पण सोपी आहे. या सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात. असं करायचं काय की सगळं माहिती मी तुम्हाला देते, नियम पण सांगते. नियम पण फारसे काही नाही. पण महिलांनो, हे व्रत जर तुम्ही केले, तुमच्या घरामध्ये करा. एकाने व्रत केलं, बाकीच्यांनी पूजा केली तरीसुद्धा चालते. तुम्हाला काही अडचण असतील, आर्थिक अडचणी असतील, शारीरिक, मानसिक किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणीसाठी तर हे व्रत तुम्ही खूप तुमच्यासाठी फलदायी ठरणार आहे. कर्ज आहे, पैसा अडकलेले आहेत, पैशाबाबतीत कोणत्याही समस्या असतील तर हे व्रत जे आहे ते अतिशय फलदायी आहे. यासोबतच नोकरी समस्या, संतान प्राप्तीच्या समस्या, नवरा बायकोचे भांडण असं काही असेल तर महिलांनी हे व्रत करा. 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल. फक्त मनापासून करा, सांगितल्याप्रमाणे करा. सगळी माहिती मी तुम्हाला देते. तर सगळ्यात पहिले तुम्हाला हा वैभवलक्ष्मी माता व्रत जो ग्रंथ आहे हे तुम्हाला आणायचं आहे. अगदी हे पुस्तक जे आहे 5 ते 10 रुपयांना मिळतं. याच्यामध्ये सगळी माहिती आहे. हे पुस्तक जर तुम्ही आणलं ना, तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्याची सुद्धा गरज पडणार नाही की कसं करायचं, सगळं यामध्ये आहे. तर आता मी तुम्हाला पहिले नियम सांगते, कारण नियमांना जास्त महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांना नियमाचं जास्त टेन्शन असतं. तर वैभव लक्ष्मी माता व्रत नियम पाहू. मी वैभवलक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि प्रसन्नतेने करावे. ते करताना इतरांच्या कल्याणाची भावना ठेवावी. स्त्री पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत केले तर फारच चांगलं. घरात सुवासिनी नसेल तर इतर कोणत्याही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केलं तरी चालतं. हे व्रत करण्यासाठी शुक्रवार शुक्रवारी सुरुवात करावी. तसेच श्रावणातल्या शुक्रवारी केलेले हे व्रत अधिक चांगलं असतं. तर तुम्ही 5 शुक्रवार, 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार हे व्रत करून मनाशी संकल्प करून ठरवावे. 21पेक्षा जास्तही शुक्रवार तुम्ही करू शकता. मग उद्यापन झाल्यावर पुन्हा संकल्प करून पुन्हा हे व्रत कंटिन्यू करता येतं. ही पूजा आपण स्वतः मनोभावे करायची आहे. यासाठी गुरुजींची आवश्यकता नाही. पूजाविधी सगळं काही यामध्ये दिलेलं आहे. व्रत सुरू केल्यावर शुक्रवारी गावाला जाणे झाले, प्रवास करणे झाले तर तो शुक्रवार सोडून द्यावा किंवा तुम्ही सगळी सकाळी सकाळी ही पूजा जी आहे ती करून व्रत मग करू शकतात. आणि समजा त्या एखाद्या शुक्रवारी जमला नाही तर त्या दिवशी मनामध्ये नामस्मरण करावे आणि पुढील शुक्रवारी कंटिन्यू करावा. पण जेवढे शुक्रवार तुम्ही ठरवले आहे संकल्पामध्ये म्हणजे 11 आणि 21 तेवढे पूर्ण करावे. म्हणजे जर माझे 5 शुक्रवार झाले, 6व्या शुक्रवारी काही कारणाने मला हे व्रत करणं जमलं नाही तर त्याचा पुढचा शुक्रवार मी 6वा शुक्रवार म्हणून धरेल. ठीक आहे, परत पहिल्यापासून करायची गरज नाही. व्रताच्या वेळी मासिक पाळीची अडचण स्त्रियांच्या बाबतीत येऊ शकते. अशा वेळी तो शुक्रवार सोडून द्यावा आणि नंतरचे शुक्रवार व्रत करावे. संकल्पित संख्या पूर्ण करावी, म्हणजे जेवढे शुक्रवार ठरवले तेवढे पूर्ण करावे. सुतक असल्यास व्रत करू नये. सुतक संपल्यानंतरच्या शुक्रवारी व्रत करावे आणि संकल्पित संख्या जी आहे ती पूर्ण करावी. कोणत्याही अडीअडचणींनी एखाद्या शुक्रवार करता आला नाही तर चिंता करू नका. पुढील शुक्रवार करून ते पुढे आपण कंटिन्यू करू शकतो. परत नवीन करायची गरज नाही. लक्ष्मी मातेची एकूण 8 चित्रे या पुस्तकामध्ये आहे. त्या स्वरूपामध्ये व्रत पूजा करण्यापूर्वी मातेला वंदन करावे, श्रीयंत्राला वंदन करावे. श्रीयंत्र नसेल तर पुस्तकात श्रीयंत्र असते, त्याची झेरॉक्स करून पूजेत ठेवा. व्रताच्या दिवशी उपवास करावा, म्हणजे उपाशी राहू नये. उपवासाचे पदार्थ खावे, शक्यतो दूध, केळी, फलाहार घ्यावा. तिखट गोष्टी शक्यतो खाऊ नका. संध्याकाळी पूजा झाल्यावर उपवास सोडू शकता. व्रतधारी व्यक्तीला वयामुळे, आजारपणामुळे, कोणत्याही कारणामुळे उपवास करणं जमत नसेल तर उपवास केला नाही तरी चालेल. फक्त पूजा करू शकतात, सेवा करू शकतात, ते मनोभावे करा. व्रतशास्त्रशुद्ध रीतीने करावे. ठराविक संख्या पूर्ण झाल्यावर उद्यापन करावे. घरामध्ये सोन्याचे किंवा चांदीचे दागिने नसतील तर 1 रुपयाचा स्वरूपामध्ये या कलशाच्या वाटीमध्ये तुम्हाला कॉईन जो आहे तो तुम्ही 1 रुपया वगैरे ठेवू शकता. ठीक आहे, यामध्ये तुम्ही तुमचे दागिनेसुद्धा ठेवू शकता. दागिने नाही तर पूजा करू शकत नाही असं नाही. 1 रुपया ठेवूनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. उद्यापनाच्या वेळी 5 किंवा 7 कुमारिकांना बोलून या कथेमध्ये यांच्यामध्ये कथा वाचायची असते. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांना लक्ष्मी रूपमान देऊन त्यांचा मानस सन्मान करायचा, सत्कार करायचा, त्यांना खाऊ पिऊ घालायचं, एक पुस्तक व्रताची द्यायची व खीर किंवा इतर पदार्थ किंवा काही तुम्ही इतर पण देऊ शकतात.
वस्तू, त्यासोबत हे पुस्तक, हा जो ग्रंथ आहे ते द्यायचाच आहे. आणि बाकी व्रताच्या दिवशी शक्य तितके कमी बोलावे, मनात नामस्मरण करावे, मनामध्ये शुद्धता ठेवावी, सगळ्या गोष्टी मनोभावे कराव्या. तर हे फक्त व्रताचे नियम आहे. आता मी तुम्हाला सांगते की पूजेचे साहित्य यासाठी काय काय लागणार आहे. बघा, पाण्याने भरलेला कलश, त्याचनंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र किंवा श्रीयंत्राचं चित्र किंवा तांब्याचा श्रीयंत्र असेल तर तेही चालेल. शंख, त्यानंतर घंटा, इतर समय घंटानंतर किंवा दिवा, निरांजन तुम्ही तेल तुपाचा लावू शकता. शक्यतो तुपाचा लावायचा. पाण्याने भरलेला तांब्या, तामण, त्याच्यानंतर पळी, वाटी, अक्षदा, बेलपान, तुळशीपत्र, फुलं, दरवा, दुर्वा, अगरबत्ती, विड्याचे पानं, 2 सुपाऱ्या, त्याच्यानंतर पंचामृत, शम्मी वगैरे या गोष्टी तुम्हाला मिळाल्या तर नक्की आणायच्या आहेत. त्यानंतर गोड नैवेद्य, तर या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर वैभवलक्ष्मीचे जे पुस्तक आहे हे तुम्ही पूजेतच ठेवावे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुमचं तोंड पूर्वेकडे करून पूजा, म्हणजे तुमचं तोंड पूर्वेकडे येईल पूजा करताना तसं तुम्हाला पाठ ठेवायचं आहे. फक्त घरच्या दक्षिण बाजूला ठेवू नका आणि खाली बसताना तुम्हाला आसन किंवा चटई घ्यायची आहे. पाट स्वच्छ पुसून त्याच्यावर तुम्हाला एक वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर एक देवीची मूर्ती किंवा टाक किंवा देवीचा फोटो एका तांदूळाच्या राशीवर ठेवा. वर नंतर पाटाच्या मधोमध तुम्हाला तांदूळाची रास करायची आहे. हळद आणि कुंकू जे आहे तर त्याच्याने आपल्याला पाचही दिशांना हळद आणि कुंकू खालून वरच्या दिशेने तुम्हाला रेषा तांब्यावर ओढायच्या आहेत आणि या तांदूळाच्या राशीवर आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला एक फूल, 1 रुपयाचं सुपारी, 1 रुपया सुपारी या गोष्टी टाकायच्या आहेत. आणि या कलशावर बघा, आता ही एक वाटी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा दागिना किंवा चांदीचं लक्ष्मीचा कॉईन किंवा 1 रुपयाचे नाणे ठेवले तरी चालेल. आणि ही वाटी आपल्याला तांब्यावर ठेवायची आहे. आता हे कलशाच्या बाजूला तुम्हाला किंवा याला टेकून श्रीयंत्र ठेवायचं आहे. तुमच्याकडे तांब्याचं असेल किंवा कागदावर चित्राचं असेल तर तरीसुद्धा चालेल. त्या श्रीयंत्रावर कमळगड्ड्याची माळ असेल तर ठेवायची आहे. त्याच्यानंतर कलशाच्या डाव्या बाजूला तुम्हाला घंटा ठेवायची आहे, उजव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा आहे. आणि त्यानंतर पाटाच्या किंवा चौरंगाच्या उजव्या बाजूला तुम्हाला थोडंसं तांदूळ ठेवून त्यावर गणपती स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे. आणि सुपारीच्या डाव्या बाजूला तुम्हाला 2 देठाचे ही विड्याची पानं घेऊन त्याच्यावर नाणे, त्याच्यानंतर सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड हे आपल्याला हा विडा ठेवायचा आहे. याला विडा म्हणतात. याच्यानंतर आता बघा पंचामृत आपल्याला लागणार आहे. म्हणजे माता लक्ष्मी स्वरूप ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या ठेवाव्या. कवड्या एखाद्या प्लेटमध्ये तांदूळात ठेवाव्या. तसेच सुट्टे पैसेसुद्धा आपण एका प्लेटमध्ये ठेवू शकतो. त्याच्यानंतर ही गजलक्ष्मी, हत्ती माता, लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत तुमच्या देवघरात असतील तर त्या तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. पण मी जेवढ्या गोष्टी आधी सांगितल्या त्याबद्दल बघा, हे जे आहे ते महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर श्रीयंत्र माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही जे ग्रंथावर आहे ते पण ठेवू शकतात. आणि त्यानंतर गणपती बाप्पाचे सुपारी आणि विडा या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता पूजेला आपण सुरुवात करायची आहे. तर पूजेला बघा सगळ्यात पहिले हात पाय धुवून आपल्याला बसायचे. पुरुष करणार असतील तर त्यांनी शक्यतो सोहळं नेसावं आणि स्त्रियांनी साडी. तर कपाळी आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, पुरुषांनी गंध लावायचा आहे. त्यानंतर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून मग चौरंगापाशी येऊन आपल्याला पूजा सुरुवात करायची आहे. आता पूजा सुरुवात करताना बघा या ग्रंथामध्ये पहिल्या पानावर जर तुम्ही बघितलं, आता इथे दिलेलं आहे धनलक्ष्मी माता. हे माते, तू जशी शिलेची मनोकामना पूर्ण केलीस तशीच माझी मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर. तर असा आपल्याला संकल्प करायचा आहे. ठीक आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर अष्टलक्ष्मी दिलेली आहे बघा, श्री धनलक्ष्मी माता. हे धनलक्ष्मी माते, तू योगिनीची मनोकामना पूर्ण केलीस तशी आमची सर्वांची मनोकामना पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर. श्री गजलक्ष्मी माता परत इथे प्रार्थना आहे. त्याच्यानंतर श्री अधिक लक्ष्मी माता, विजयलक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता, यानंतर धनलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता या अष्टलक्ष्मी आहेत. तर त्या पुस्तकातील या अष्टलक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायचं, त्याच्या खाली लिहिलेली ओळ आहे ती वाचावी. त्यानंतर पूजन करायचं. या देवीच्या तुम्हाला कपाळी हळद कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे, अक्षदा लावायच्या. प्रत्येकीची आपल्याला पूजन करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर हातामध्ये पळीभर पाणी घेऊन आपल्याला आचमन म्हणजे ते पाणी जे आहे संकल्प करून पहिले आचमनात सोडायचे आहे आणि तामणात सोडायचे आहे आणि त्याच्यानंतर पळीभर पाणी आपल्याला प्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो विडा आहे तो आपण पाटावर ठेवला आहे तर त्याच्यावर आपल्याला पळीभर पाणी सोडायचं आहे. आता हे झाल्यानंतर शंख आणि घंटा जे आहे त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. शंखामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्यानंतर शंख आणि घंटा या दोघांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याला आपण फुलं अर्पण करायचे, देवाला पण हळद कुंकू अक्षदा अर्पण करूया. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर ही गणपती बाप्पाची आपण सुपारी स्वरूप घेतलेली आहे. तर गणपती बाप्पांना आपल्याला शेंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची सगळ्यात प्रिय दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं. शक्यतो जास्वंदाचं फूल असेल तर जास्वंदाचे फूल अर्पण करा. विड्याला पण आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. खाली पाण्याने भरीव चौकोन करा आणि त्याच्यावर गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता हे सगळं झाल्यानंतर बघा आपण शंखा घंटा त्याच्यानंतर गणपती बाप्पाची सुपारी स्वरूप पूजा केली आहे, दिव्याची पूजा केली आहे, विड्याची पूजा केलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. आपल्याला हळद, अक्षदा, कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे. फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याला आपण हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं. आता या वाटीमध्ये जे तांदूळ आहेत त्यात जे दागिना किंवा नाणे आहे तर त्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं. हळद कुंकू, अक्षदा. यानंतर या लक्ष्मी मातेला आपल्याला जे तांबडे रंगाचे शक्यतो फूल असेल तर ते आपल्याला अर्पण करायचे किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला दिव्याने अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि यानंतर लक्ष्मीस्तवन श्लोक म्हणायचा आहे. हा या पुस्तकात आहे. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नैवेद्यामध्ये बघा तुम्ही पंचामृत, फळे, खीर हे सुद्धा दाखवू शकतात. पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे. त्यानंतर पंचामृताची वाटी ठेवा. त्याच्यानंतर केळी नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि जे पण फळं तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्हाला अर्पण करायचं. फळाचा देठ जो आहे तो देवीकडे ठेवायचा आणि यानंतर नमस्कार करायचा आहे मनोभावे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेचं ध्यान आणि इच्छा पूर्ण होण्याकरता हा जो श्लोक आहे तो संपूर्ण म्हणायचा आहे. तो गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे झाल्यानंतर प्रार्थना आहे आणि मग महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर देवीची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर इथे व्रतकथा सुरू आहे. ते पुस्तक झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर व्रत कथा तुम्हाला संपूर्ण वाचायची आहे. तसेच एक माळ ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र जप करावा, तो पुस्तकात आहे. वैभवलक्ष्मी मातेचं व्रत पुस्तक जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. हे पुस्तक जर तुमच्याकडे असेल ना, यामध्ये सगळी काही माहिती तुम्हाला दिलेली आहे. सगळं तुम्हाला अगदी घरच्या घरी करता येईल. तसेच तुम्ही जे काय संकल्प केला असेल 5, 7, 11 शुक्रवार, तर तुम्हाला तोपर्यंत तेवढे दिवस आंबट पदार्थ अजिबात खायचे नसतात. म्हणजे लिंबू असेल तर आंबट पदार्थ तुम्ही व्रत पर्यंत तुम्ही अजिबात इतर वारीसुद्धा खायचे नसतात आणि नॉनव्हेज आहे ते सुद्धा बंद करायचं असतं. त्यासाठी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सुद्धा फक्त 5 शुक्रवार हे व्रत करू शकता. आणि इथे पाटाभोवती आपल्याला छान अशी रांगोळी पण काढायची आहे. रांगोळी काढायचीच असते. कुठल्या पण पूजेला आपल्याला रांगोळी अतिशय महत्त्वाची आहे, तर रांगोळी पण काढा. ही झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला मनापासून नमस्कार करायचा आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते सांगायचं आहे. क्षमा प्रार्थना मागायची आहे की देवी, हे देवी आई, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. तर असं हे वैभव लक्ष्मी मातेचं व्रत आहे, हे नक्कीच करा. 100% तुम्हाला अनुभव येईल. खूप ताईंना याचा अनुभव आलेला आहे, तर त्यामुळे नक्की तुम्ही सुद्धा हा करा, तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. आणि या श्रावणामध्ये पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता किंवा मध्ये पण तुम्हाला कधी वाटलं तर शुक्रवारी, कुठल्याही शुक्रवारी तुम्ही याची सुरुवात करू शकता. सांगितल्याप्रमाणे 5 शुक्रवार, 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार आपल्याला हे व्रत वैभवलक्ष्मी व्रत करता येते. तर श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे न चुकता या सांगितलेल्या सेवा करा. छोट्या छोट्या पूजा आहेत पण या खूप फळ देऊन जातात. आपल्या आयुष्यामध्ये जे अडचणी आहेत, दुःख आहे, तर ते दूर होण्यासाठी मदत होते. मी हे व्रत खूप दिवसापासून करत आहे आणि याची अनुभूती मला खूप सुंदर आलेली आहे. तसेच त्यांनी ज्यांनी हे व्रत केलं असेल तर त्याचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण खरं सांगते या व्रताचा अनुभव खरोखर येतो. फक्त नॉनव्हेज पाळायचं आहे, आंबट पदार्थ पाळायचे आहेत आणि तुम्ही पुस्तक घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. खूप साधी सोपं व्रत आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती, तो मी पोहोचवली आहे. पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. श्री स्वामी समर्थ.